9 जून रोजी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी हॅट्रिक करत तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेतली. याच वेळी या देशभरामध्ये कॅबिनेट मंत्री आणि राज्यमंत्री यांनी देखील शपथविधी त्यांचाही त्या ठिकाणी संपन्न झालेला आहे. आपल्या समवेत आहेत मावळचे खासदार श्रीरंग आप्पा बारणे. आप्पा, खरं तर तुमचा पक्ष, ज्या पक्षाला 7 खासदार मिळाले, परंतु बार्गेनिंग मध्ये कुठेतरी तुमचे मंत्री एकनाथ शिंदे कमी पडले, तुम्हाला फक्त राज्यमंत्री पदावरती बोळवण करण्यात आली. काय तुमच्या भावना आहेत?
खरं तर भारतीय जनता पक्ष शिवसेना गेल्या अनेक वर्षाची युती आहे आणि NDA म्हणून देखील आम्ही एकत्रपणे गेले अनेक वर्ष या निवडणुकीला सामोरं जातोय. देशामध्ये लोकसभेच्या निवडणुका होत असताना भारतीय जनता पक्ष शिवसेना राज्यामध्ये एकत्रपणे निवडणूक लढली. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची देखील त्याला साथ मिळाली आणि या सगळ्या परिस्थितीतून जात असताना 15 जागा शिवसेनेने लोकसभेच्या लढल्या, त्याच्यामध्ये 7 जागेवरती विजय मिळाला. आपण जर पाहिलं तर एकूणच अनेक पक्षांनी या निवडणुकीमध्ये घेतलेला सहभाग, त्याच्यापेक्षा शिवसेनेचा स्ट्राईक रेट हा अधिकचा चांगला ठरलेला आहे. आणि या माध्यमातून आमची अपेक्षा होती की शिवसेना पक्षाला एक कॅबिनेट मंत्री आणि एक राज्यमंत्री पद मिळावं आणि ही अपेक्षा साहजिकच आहे, कारण ही अपेक्षा कुणीही बाळगू शकतं. कारण आपण पाहिलं असेल चंद्राबाबू नायडू यांना देखील कॅबिनेट मंत्रीपद मिळालं, राज्यमंत्रीपद मिळालं. त्याचबरोबर नितीश कुमार यांना देखील कॅबिनेट मंत्रीपद मिळालं, राज्यमंत्रीपद मिळालं. त्यामुळे पासवानची जे पक्ष आहे ते आमच्यापेक्षाही कमी 5 खासदार त्यांचे, त्यांना कॅबिनेट मंत्रीपद मिळाले, राज्यमंत्रीपद मिळालं. आणि आमची अपेक्षा माफक होती की शिवसेना पक्षाला हा NDAचा जुना घटक पक्ष, भारतीय जनता पक्षाचा सर्वाधिक पुराणा या देशातला साथी म्हणून, सहकारी म्हणून कॅबिनेट मंत्रीपद मिळावं. आणि आमचे शिवसेनेचे खासदार प्रतापराव जाधव यांनी जो शपथविधी घेतला राज्यमंत्र्याचा, तो कॅबिनेट मंत्र्यांनी त्यांनी घ्यावा ही आमची माफक अपेक्षा होती. त्यामुळे अपेक्षा व्यक्त करणं याच्यामध्ये काही कुठल्या प्रकारचं नाही आणि मी ती अपेक्षा व्यक्त केली.
आपण ज्या पद्धतीने ज्यांचे 5 खासदार आहे, ज्यांचे 12 आहे, ज्यांचे 16 आहेत, त्यांना कॅबिनेट मंत्री, राज्यमंत्री इतर सगळं मिळालेलं आहे, परंतु शिवसेनेला 7 खासदार असताना फक्त राज्यमंत्री मंडळामध्येच देण्यात आलेलं आहे. कुठे अडलंय नेमकं? का तुमची बार्गेनिंग पॉवर कमी पडली?
नाही, तुम्हाला सांगतो, तुम्हाला सांगतो, राज्याच्या पुढच्या निवडणुकीच्या दृष्टिकोनातून या बाबतीमध्ये सगळे एकत्रपणे जातात.
तडजोडीत का?
मी तडजोड म्हणणार नाही, त्याच्यात बार्गेनिंग म्हणणार नाही, परंतु एक लोकसभेचा गेल्या 10 वर्षाचा सदस्य शिवसेना पक्षाचा म्हणून मला जे वाटलं ते मी स्पष्टपणे काही गोष्टी मीडियाच्या प्रतिनिधी पुढं बोललो. माननीय राज्याचे मुख्यमंत्री यांनाही या गोष्टीच्या बाबतीमध्ये स्पष्टपणे बोललो होतो. आणि शेवट हे बघा, आता मत या सगळ्या प्रक्रिया पूर्ण झालेल्या आहे. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी शपथविधी ग्रहण केलेला आहे, सगळ्या मंत्रिपद मिळालेले, त्याचे खाते वाटप आज उद्या होतील. आणि हे सगळं होत असताना त्याच्यामध्ये खतखत वगैरे, नाराजी वगैरे काही नाही, बार्गेनिंग कुठं काही नाही. पण कोणीतरी या संदर्भात आपलं मत व्यक्त केलं पाहिजे मला असं वाटलं आणि लोकशाहीमध्ये मत व्यक्त करायला स्वातंत्र्य पूर्णपणे असतं. मी माझं मत व्यक्त केलं.
आप्पा, खरं तर पुणे जिल्ह्यातले तुम्ही तिसऱ्यांदा झालेले खासदार आहात मावळ लोकसभा मतदारसंघातून. तुम्हाला मंत्रिपद मिळेल अशा पुणेकर किंवा पुणे जिल्ह्यातल्या लोकांना अपेक्षा होत्या, परंतु मुरलीधर मोहोळ जे पहिल्यांदाच निवडून गेले त्यांना मंत्रिपद मिळाले, कसं पाहता याकडे?
सदा मुरलीधर मोहोळ माझे चांगले मित्र आहेत, त्यांना मी शुभेच्छा देखील मंत्रिपदाच्या दिल्या. शेवट भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून ते निवडून आलेले आहेत आणि भारतीय जनता पक्षाने कुणाला मंत्रिपद द्यावं हा त्यांचा पक्षांतर अंतर्गत तो बाब आहे. शेवट काम करण्याची संधी त्यांना चांगल्या पद्धतीने मिळाली. पुण्याचे महापौर म्हणून काम केले आणि देशाच्या लोकसभेचा सदस्य म्हणून ते आल्यानंतर त्यांना मंत्रिपदाची जबाबदारी मिळाली. एक चांगलं काम त्यांच्या हातून होईल एवढी अपेक्षा व्यक्त करतो.
तुमच्या पक्षाला तर राज्यमंत्रीपद मिळालं, परंतु जे अजितदादा पवार तुमच्या समवेत आले त्यांच्या पक्षाला एकही त्या ठिकाणी राज्यमंत्री नाही आणि कॅबिनेट मंत्री नाही, कसं पाहता याकडे?
मी तुम्हाला सांगतो की अजितदादांचा देखील त्याग हे नाकारून चालणार आहे, कारण परिवाराशी त्यांनी फारकत घेतली, तो त्याग आहे. आणि या सगळ्या घडामोडीमध्ये एनडीएच्या घटक पक्षाला आपण या सगळ्या प्रक्रियेमध्ये खरं स्थान मिळावं ही अपेक्षा एक लोकप्रतिनिधी म्हणून मला वाटते आणि तीच अपेक्षा मी व्यक्त केली.
खरं तर आपण पाहतोय की निवडणूक सुरू व्हायच्या आधी अबकी बार 400 पार आणि मोदी की गॅरंटी ज्या पद्धतीने घोषणा दिल्या गेल्या, मात्र त्या पद्धतीने ना 400 पार झालं ना मोदी की गॅरंटी चालली. 300च्या आतमध्ये सगळे त्या ठिकाणी त्यांचे सदस्य त्या ठिकाणी निवडून आले, ते एनडीए चे घटक पक्ष होते. खरं तर सुरुवातीला तर नरेंद्र मोदी की गॅरंटी म्हणत होते, परंतु नंतर सगळ्या एनडीएला सोबत घेतलं गेलं आणि हे सरकार स्थापन करण्यात आलेलं आहे. कुठेतरी खतखत व्यक्त केले जाते, कारण आप्पा बारणे आपण जर का पाहिलं तर सडेतोड बोलणारे व्यक्तिमत्व आहे, जिथं वैयक्तिक वाटतंय की हे काहीतरी वेगळं घडतंय, हे घडायला नको होतं. ज्या पद्धतीने अजित पवार यांचा त्याग होता, परंतु त्यांच्याही पक्षाला राज्यमंत्रीपद सुद्धा मिळालं नाही, ह्या कुठेतरी खतखत आप्पा बारणे यांनी व्यक्त केलेली आहे. कॅमेरामॅन भानुदास हिवराळे सर, मी atulpardeshi, आपलाआवाज, चिंचवड.